नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण आंब्याच्या कोयीपासून एकदम पाचक अशी सुपारी बनवणार आहोत. तुम्ही याला मुखवास पण म्हणू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathila subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
आंबा खाल्ल्यानंतर ज्या कोय असतात त्या मी दोन दिवस सुकवून घेतलेल्या आहेत. ऊन नसलं तरी चालतं, फक्त प्लेटमध्ये आपण पसरवून या सुकवून घ्यायच्या आहे आणि नंतर एखाद्या दगडाने किंवा वरवंट्याने त्याला असं फोडून घ्यायचं आहे. त्यातली ही बी काढून घ्यायची आहे आणि त्यावर असलेली ही साल आपल्याला काढून टाकायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या सर्व कोयमधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे सालसुद्धा काढून घ्यायची आहे. याचे तुकडे झाले तरी चालतात. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. त्यात टाकूया एक चमचा मीठ. मीठ थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण ज्या कोयीमधल्या बिया काढून घेतल्या होत्या त्या आपल्याला शिजत ठेवायच्या आहेत. या सर्व बिया आपल्याला पाण्यात टाकून घ्यायच्या आहे आणि चमच्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या सर्व बिया सर्व बाजूने एकसारख्या शिजतील. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या बिया व्यवस्थित शिजल्या जातात. एका चाळणीमध्ये या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. एका कॉटनच्या कपड्यावर या बिया आपल्याला सुकवायला ठेवायच्या आहे. सर्वात अगोदर कपड्याने असं टॅप करत आपल्याला यातलं पाणी पुसून घ्यायचं आहे आणि घरातच फॅन खाली एक ते दोन तास ह्या बिया आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. दोन तासानंतर आपल्याला या बियांचे सुरीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. शक्य होईल तितके बारीक तुकडे आपल्याला या बियाचे करून घ्यायचे आहेत. ही सुपारी किंवा मुखवास खायला खूप छान लागतात आणि वर्षभर टिकून राहतात. जेवण झाल्यानंतर जसं आपण सोप किंवा मुखवास खातो त्याचप्रमाणे ही सुपारी आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने हे सर्व तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यात हे कापलेल्या बियाचे तुकडे आपल्याला टाकायचे आहेत.
आणि चमच्याने लो टू मीडियम फ्लेमवर ह्या बिया साधारण तीस ते पस्तीस मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ह्या बिया एकदम कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं ढवळत या बिया भाजून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हा पदार्थ खाल्ला असेल तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. एकसारखं मिक्स करत या बिया आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायच्या आहेत. आता यात मी अर्धा चमचा सेंधव मीठ टाकलेला आहे. तुम्ही जर उपवासाला साधं मीठ खात नसाल तर फक्त सेंधव मीठ टाकून ही सुपारी तुम्ही बनवू शकता. ही सुपारी उपवासाला खाल्ली तरी चालते. साधारण तीस ते पस्तीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त रंग या सुपारीला आला आहे. आता आपण यावर अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत आणि पुन्हा पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही सुपारी मस्त भाजून घेणार आहोत. ही सुपारी खायला एकदम स्वादिष्ट लागते. एकदा अशा पद्धतीने आंब्यापासून निघणारी कोयीची सुपारी नक्की बनवून बघा. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.